राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेत केलेल्या अभिभाषणाची प्रत लोकसभेत आणि राज्यसभेत सादर करण्यात आली आणि त्यानंतर दोन्ही सभागृहाचं कामकाज आजच्या दिवसासाठी तहकूब करण्यात आलं. त्याआधी राज्यसभेमध्ये नामनिर्देशित करण्यात आलेल्या सतनाम सिंग संधू, स्वाती मालीवाल आणि नारायणदास गुप्ता यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये गैरवर्तन केल्यावरून निलंबित करण्यात आलेल्या 11 जणांचं निलंबन रद्द करण्यात आल्याची घोषणा राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी केली. त्यांचा निलंबन काळ हीच त्यांच्यासाठी शिक्षा असल्याचं धनखड म्हणाले. दरम्यान, आजपासून सुरू झालेलं अर्थसंकल्पीय अधिवेशन ९ फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या अधिवेशनाच्या 10 दिवसांच्या काळामध्ये 8 बैठका होतील. उद्या केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. तत्पूर्वी आज अर्थसंकल्पावरती अखेरचा हात फिरवल्यानंतर त्यांनी आपल्या चमूसह खास फोटो सेशन केलं.